Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी पंचगंगा नदीतील गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात, शेतकरी व नागरिकांना मोठा दिलासा. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या पंचगंगा नदीच्या पात्रातील गाळ काढण्याच्या कामाला शनिवारी सुरुवात झाली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तलाठी सुनील भातमारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंचगंगा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात साचलेला गाळ परिसरातील शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या गाळाचे व्यवस्थापन करण्यासाठी शेतकऱ्यांना गाळ काढून नेण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा निर्णय कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. शुक्रवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी गाळ व्यवस्थापनासंदर्भात आग्रह धरला होता. तर नदीतील गाळ काढण्यामुळे पंचगंगा नदीतील पाणी प्रवाह सुरळीत होईल, तसेच शेतकऱ्यांना गाळाचा उपयोग शेतीसाठी करता येणार आहे. या उपक्रमामुळे नदीतील जलस्रोत स्वच्छ होऊन पूरस्थिती टाळण्यास मदत होणार आहे. या निर्णयामुळे इचलकरंजी व परिसरातील शेतकऱ्यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बाळासाहेब कलागते, राहुल घाट, शशी नेजे, शिवाजी काळे, बाबू रुग्गे, दादा मगदूम, सागर तम्मे, राजू कोरे, तौफिक मुजावर, आसिफ मुजावर, राजू चिनमिरे, गुंडू नेजे, RK Patil, Vinayak Kore, Tanaji Bhosale, Raju Daribe, Bajrang Kumbhar, Umakant Dabole आदींसह शेतकरी व मान्यवर उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.